तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही जगायचं का नाही? शेपूट हलवून हलवून म्हैस दमती, पण पाठीवरचा कावळा उडत नाही. तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर. हे सर्व गावाला नजर लागली म्हणून नाही झालं, गावाकडे कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. गोचिडासारखे चिटकून बसले सातबाराला सावकार. आभाळ वाटले सावत आई. दुष्काळाचं कोप भणकत चालले. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? शेताचा मसलवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर 1 किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल. त्या दिवशी ध्यान घेऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असतो.
शेतामधुनी दरी खोऱ्यातून घुमतो एकच हो, वाट पाहतो बाबा तुमची, घरास लवकर या हो.
घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ.